मनी नाही भाव मने देवा मला पाव.
असेच नवनवीन प्रबोधनाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
दोन तास झाले तुम्ही ऐकून राहिले, काय फायदा? महाराज आम्ही तुमचं YouTube वर पाहतो. अरे काय पाहून करत काय, मला द्या ना. एखाद्या तरुणानं उभं राहा की मी माझं लग्न सामुदायिक करीन अठ्ठावीस एप्रिलले. हाय तुमच्यात पाणीबाज एखादा मर्द की माझं लग्न मी डीजे वाजवणार नाही, फटाके फोडणार नाही, सामुदायिक लग्नात लग्न करीन. हाय तुमच्यात एखादा मर्द सत्यपालचा मित्र? अरे बापरे, या लग्न झालं का नाही ना? बाकी आहे काय?
बोला, हाताने दाखवा हात.
या ना एक मिनिट इकडे या ना, धमाका संत.
या, येऊन राहिलो, या ना.
मग तिकडे दावाने जायले व्हा एक जण यायले बसून ठेवा, कचर बसून जा काका तुम्ही.
तुम्ही ऐका त्यांना बसवा. बसा.
नाही ना, काय म्हणणं आहे? हा, एक जण म्हणते पागल आहे. पागल नाही, या इकडे या या.
या या या
सामुदायिक मध्ये केलं ना, धन्यवाद. कोणी मेंबर सुटलं असेल त्याला बोलवा, यायचा सत्कार करा. मला अभिमान आहे ज्यानं सामुदायिक लग्न केलं, त्यानं केवढी मूर्ती बसवली याले किंमत नाही. कोण्या वर्षी झालं लग्न?
बटन बटन
माई गरीबाच्या वेळेस माईकही बंद करते मोक्काईवाला.
दोन हजार तीन
दोन हजार तीन ला झाला काय
एम ए हायस्कूल धामणगाव
सामुदायिक झालं?
सामूहिक सामूहिक होते.
किती होते नवरदेव नवरी?
अं, सात होते.
सात. क्या बात है. दहा हजार भेटले काय?
सा- नाही, सामूहिक विवाह होता विवाह बिना मतलबाचा.
म्हणजे बिना मतलबाचा. मी तुमच्यात सारखा होतो गजानन, मी माझा पुतण्या सुखदेव मालठाणकर, सुखदेव चिंचोळकर, माझ्या पोरीचंही लग्न सामुदायिक केलं. आपण माजल्यासारखं नाही केलं, हरामाचं नाही. शाल आहे का एखादी दे ना, मोठ्या माणसासाठी तर देतोच आपण. रानबो केले, हे तर आपला माणूस आहे. आडनाव काय?
जगन्नाथ ओंकार उडेकर.
उडेकरजी.
उडेकर उडे
हे घे द्या. धन्यवाद. मंडळाकडून यायना अठ्ठावीस तारीखले सामुदायिक मेळावा ठेवला, तिकडे पाहा.
टाळ्या दोघे जण.
धन्यवाद. बाई बाईले आणलं का?
नाही पाहिजे.
बायकोला नाही आणलं. लेकरं किती आहे देवाच्या कृपेन?
तीन आहे.
होय, हसू नका ना. योगायोगानं दोनचीच इच्छा होती, पण आता ते काय देवाची देणगी होय. बसा, पुस्तक देता येईल एक पुस्तक घ्या, बसा. अभिनंदन. ज्यानं बाहेर गाऊन आपल्या बायकोले आणलं त्यानं उभं राहा.
एका जणानं एका जणानं उभे राहा.
ज्यांनी आपल्या पत्नीला बाहेर गाऊन आणलं, हाय कोई मायका लाल?
हा राहा उभे लवकर.
बायकोले आणणारा उभा राहा, शेजारणीले आणणारा नको, त्याला एड्स होण्याची दाट शक्यता आहे. हा, बायकोले एकानं नाही आणलं रे, सर्व पंचतेपणा व्हायला. त्याला बायकोले कमीच समजतात ना, आणि शेजारी मरते वही. बरं, एखादा तो उभा राहा बाहेर गावचा.
हा राहा ना मग, आणलं असेल तर उभे राहिलं पाहिजे.
आणलं काय साहेबाले? साहेब बाईले आणलं, या इकडे. अरे सत्कार करा, टाळ्या वाजवा. गोपाला गोपाला, तुम्ही आणलं. करा उभं बाई आहे, नाव सांगा, बाईचं नाव सांगा. ऐकते का बाई तुमच्या म्हटल्यानं? पाहू आपण.
सर सरलाबाई सोडणे उभे राहा जरा.
राहा उभे.
सरलाबाई आहे काय तुमच्या पोरीचं नाव? तुमच्या पत्नीचं नाव सरला आहे?
हा
मा पोरीचं नावही सरला आहे.
हा
माय जवळ या तुम्ही. ये बाळा, चाल दोन चार वर्ष तिकडे.
या लवकर या. कसे
धन्यवाद. तुम्ही कोण्या कंपनीचे दादा? तुमचा हँडसेटच मोठा जबरदस्त आहे.
माईक द्या त्यांना.
तुमची पत्नी
हा दादा माईक द्या ना तुमच्याजवळ. नाव, पत्नीचं नाव बोला.
सरस्वती जाधव.
सरस्वती जाधव. जाधव साहेब आभारी आहो. मनीषा प्रकाश जाधव, महाराष्ट्र पोलीस मध्ये, क्या बात है. जय हिंद साहेब. तुमचीच मुलगी आहे का मनीषा? हा, धन्यवाद, अभिमान आहे. नाही तर दिसायला लय चांगली आहे. काय करते काही नाही, फक्त दिवसातून चार ड्रेस बदलवते. काय करता अशा बाया? चार ड्रेस बदलवते, सकाळी मॅक्सी, दुपारी पंजाबी, काही वेळानं साडी, संध्याकाळी गाऊन, थोड्या वेळानं काहीच नाही. जाधव साहेब तुम्ही जिंकले, धन्यवाद. साडी दे त्या लेकीली. ये सरला, सरला ना तो नाव? व बाई सरला आहेस ना तू? मग माई पोरगी आहे, मले काका म्हण दे. जावाई कोण्या गाऊन आले?
हा माईक माईक.
खांडीवरून आलो,
कायच्यावर आणलं? मोटरसायकल.
मोटरसायकलवर आणलं.
चांगलं आहे. मला तुमच्या प्रेमावर अभिमान आहे. नवरा बायकोचं प्रेम असंच पाहिजे, नाही तर बायकोले कमी समजते शेजार नेलेच वा. बाई तू भाग्यवान आहे, तुले जोडीदार चांगला भेटला, सुखानं नांदा.
सुखाचा
वारकरी संप्रदाय. धन्यवाद. जावाई तुम्ही पुस्तक घ्या. मी जाधव साहेबांना, साहेब तुम्ही कोण्या नोकरीवर?
पुढे
शेतीत कोरडवाहूच दिसते, बागायती जमवलं काय थोडस, तेही तुम्ही राजकारणात इकून तिकून जमून घेतलं बरोबर. ग्रामपंचायत मेंबर या, उपसरपंच आहे थोडस काय काय. धन्यवाद देतो मी. शंभर रुपयाचे चार पुस्तकं आमच्या जाधव सराला देतो. दिदीला आणलं तुम्ही आमच्या बहिणीला, मला आनंद वाटतो हो. लोक पत्नीवर प्रेम कमी कर, माझं तर म्हणणं आहे घ्या बाबा आणि उदंड आयुष्य भेटो तुमचा संसार, तुमचे मुलं बाळ. तुम्ही हुशारच आहात, शिक्षणाला महत्व देणारे लोक, सावित्री फुले शाहू आंबेडकरांचे उपासक. बाकीच्या बाया माणसं आम्ही पाहतो निरे या तीर्थाले मोर त्या तीर्थाले जाय, या नदीवर अंग धुवायला जाय, तिथं लेप लायले जाय, अति अंगारा लायला जाय. काय चाटता बाबा? या अंगाऱ्या फंगाऱ्यावर विश्वास करू नका. अंगाऱ्या फंगाऱ्यानं कोणी दुरुस्त होत नाही. तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जावं लागेल, दवाखान्यात जावं लागेल. आरोग्य चांगलं राहण्याकरता निर्व्यसनी लावा लागेल. आज बाबू पुन्हा पुन्हा विनंती करीन, सामुदायिक विवाह करा. मेल्यानंतर तेरवी फेरवी बापाची करू नका, गोड जेवण फोड जेवण. आपल्या वडिलाच्या तेरवीचा पैसा शाळेला द्या जिल्हा परिषदच्या. आता मी पस्तीस हजार रुपये खर्च केले, पुण्यतिथी केली मा बापाची, आणि मुसलमानाच्या उर्दू शाळेला लेटर बुक वया वाटल्या आणि आश्रमात कार्यक्रम ठेवला. आणि माई पत्नीच्या पुण्यतिथीनिमित्त संस्कार वर्ग घेतो. तुम्हा मुलांना सूचना आहे, गाडीवरचा नंबर लिहून घ्या आणि तुझ्या बाबाले सांग उन्हाळ्याच्या सुटीत सत्यपाल आबाजोड जातो म्हणा मी पंधरा दिवस, तुम्हाला यायचा विचार भेटन भेटन. मी कधी तुमच्यावर फेल टाइम येणार नाही जीवनात. माझ्या बहिणीलाही माझी सांगणं आहे, या डोक्यातल्या अंधश्रद्धा काढा. ते देवी फेवी खबरदार कोण्या बाईना अंगात आणली, तुमच्या अंगात आणाल तर सावित्रीबाई फुले. नवत शाळा शिक्षणाविन
अक्षराची नाही झाली जाण, कशी कळावी पोथी पुराण, कसा विन
आणि नवरा बायको एकत्रित राहा, घटस्फोट होऊ देऊ नका. ज्याची बायको नसन नवीन वर्षाची तुम्हाला विनंती आहे, आपल्या बायकोले फोन करा, माफी मागा, क्षमा करा आणि तुमच्या बायकोले घेऊन या. किती दिवस झाले काका काकू नाही, वानरासारखा रातभर टुकू टुकू पाहत राहते.
हर सोशील
तुले गजानन बाबाची शपथ आहे.
हर सोशील सावित्री
आणि जे बाई मायबापाच्या घरी मुली पडून असतील बेटा, तुझ्याही पाया पडतो, तूही फोन कर, जा उठ, नंबर आहे ना जावायचा, देऊ का नाही तर बेटा. आता अहंकार ठेवू नको, मी मा बापा घरची पुरी आहे, नवऱ्याशिवाय काही नसते बाई, लय सोन्याचे दागिने आहेत, काय चाटतं त्याले. म्हणून आजच रात्री फोन कर बाळा तो काका म्हणून, आणि नवऱ्याला फोन लाव म्हणा, हॅलो झोपले का? तुमचा मालक जागी आहे माय. ज्योतिबा सावित्रीची जोडी होती म्हणून मी परवा गाणं लिहिलं की
सावित्री विद्येची देवी देवता ज्योतिबा सावित्री
अरे मांग महार चांभाराले पाणी नव्हते पिऊ देत, माय सावित्रीनं ज्योतिबानं हौद मोकळा केला.
विद्येची देव
पाणी वाढ ग माय,
पाणी वाढ ग, मी लय नाही मागत भर ग,
माझं इवलस गाड ग,
पाणी वाढ ग माय, पाणी वाढ ग, पाणी वाढ ग.
पाणी नव्हते पिऊ देत. आता बिसलरीच्या बॉटल आल्या सत्यपालसाठी. अशी लायकी ठेवा, कॅमेऱ्याच्या समोर नका जाऊ देऊ. माय दररोज दोन हजार फोटो काढतात माझ्यासोबत. गाडी दिसली की थांबवतात. महाराज युट्यूबवर कीर्तन ऐकलं माझ्या पत्नीनं, माझ्या लेकराची इच्छा आहे एक फोटो काढू द्या. पोरं येतात फोटो काढायला, का त्यांना आवडते हा विचार. म्या चिवते, मी पाया नाही लागू देत कोणाला, महाराज पाया लागू देत तिकडे होय. म्या साईड बिझनेस चालू नाही केला, जाय तिकडे आसाराम बापू जोड जाय जेलमध्ये, ते हिना प्रीतले घेऊन येतात. म्या बायकाईचे कानूनही फुकले. हे महाराज लोक स्पेशल मंत्र देऊ.
बाबा चिठ्ठी आली, पाचच मिनिटं बाकी आहेत, वेळेचं बंधन आयोजक कार्यक्रमच बंद करून टाकतो. काय पोलीसनं आपल्याला आतापर्यंत दहा वाजेपर्यंत टाइम दिला, अजून किती टाइम पाहिजे? कारण दहाचा टाइम आहे, दहा वाजता बंद करावं लागते. बोला, बंद करू काय? अबे तू नाही म्हणत, आम्ही फुले शाहू आंबेडकराची पाईका वंचित आघाडी, आम्ही कायद्याले मानणारे लोक आहोत, कायदा मानणारे आहोत, आम्ही धर्माले मानणारे आहोत की कोणती बाई कोणती मुलगी आपली माय आहे, जशी शिवाजी महाराजची माय, मुसलमानाच्या पोरीले माय म्हणणारा माझा शिवाजी होता, जिजाऊ चाले. म्हणून सावित्रीबाईच्या लेकींनो अंधविश्वास काढा, जुन्या रूढ्या काढा. आई वडील मेल्यावर त्यांच्या निमित्त मुलाईले कपडे घ्या. अजून ऐकायची इच्छा आहे काय?
बोला.
ऐकायची इच्छा आहे काय? अडीचशे रुपयाचं four G B memory card घेऊन जा. जीएसटी कमी होऊन राहिला, पाहू आता एकोणीस मध्ये.
साडे अठरा तास.
अजून कोणा साडे अठरा तास कीर्तन आहे, चाळीस वर्षातले कीर्तन आहे. कीर्तन संपल्यात तुमची माय माऊलीची इच्छा नाही दिसत बाई, पण कायदा आम्हाला कायदा सांभाळावा लागते. नवऱ्याला एक मेमरी कार्ड घ्यायला लावणं बाई व. ते रामदेव बाबा म्हणतात ओम म्हटल्यानं मेंदूच्या अर्ध्या नसा जागृत होतात, आणि बायकोनं ओम म्हटलं की पुरा मेंदू जागृत होते.
पाच मिनिटं थांबा.
सावध थांबे ए पोरा, तो वायर तुटून जाईल.
ए बाबा थांब.
राष्ट्रवंदने करता सर्वांनी उभं राहा. आणि नवीन वर्ष, माझ्याकडे कॅलेंडर आहे दिनदर्शिका दोन हजार एकोणीस ची वीस रुपये तुकडोजी महाराजाचे कॅलेंडर आहे दिनदर्शिका. आणि पुस्तक आहे शंभर रुपये चार. ज्याच्या घरी नाही पुस्तकाचं कपाट त्याचं घर होईल भुई सपाट.
साईडकडून गाडी करू.
हे बाबू भास्कर निंबाळकर यांनी दोनशे रुपये सप्रेम भेट दिले, धन्यवाद देतो.
नवनवीन प्रबोधनाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.